केंद्र सरकारने देशातील महिला वर्गासाठी एक गुंतवणुकीची योजना आणली असून या योजनेच्या माध्यमातून महिलांना त्यांनी केलेल्या बचतीवर भरघोस व्याज दिले जाते. या योजनेचे नाव महिला सन्मान बचत योजना आहे. ही नेमकी योजना काय आहे आणि या योजनेच्या माध्यमातून महिलांना कशाप्रकारे फायदा होणार आहे, या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतील, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महिला सन्मान बचत योजनेची घोषणा केंद्र सरकारकडून फेब्रुवारी महिन्यात मांडलेल्या अर्थसंकल्पात करण्यात आली होती. महिलांना बचतीचा मार्ग खुला करून देण्यासाठी सरकारने अनेक योजना आणल्या आहेत. वेगवेगळ्या बँका, पोस्ट ऑफिस यातर्फे या योजना राबवल्या जातात. महिला सन्मान बचत योजना ही योजना देखील अशीच एक प्रसिद्ध योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना त्यांनी केलेल्या गुंतवणुकीवर तब्बल 7.5% व्याज मिळते. या योजनेअंतर्गत देशातील महिला पोस्ट ऑफिसात बचत खाते उघडू शकतात. तसेच या बचत खात्यात 1000 रुपये रकमेपासून ते 2 लाख रुपयांपर्यंत रक्कम जमा करता येऊ शकते. या योजनेत 7.5% व्याजदराने परतावा मिळेल. महिलांनी या बचत खात्यात 2 लाख रुपये जमा केल्यानंतर या महिलेला 2 वर्षानंतर 2,32,000 रुपये मिळतील. पोस्ट ऑफिसात सुरुवात झालेल्या या योजनेला बँकांच्या तुलनेत अधिक व्याज मिळणार आहे. तसेच खातेधारकाला कोणत्याही प्रकारचा कर द्यावा लागणार नाही. ही योजना पूर्णपणे करमुक्त असेल. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला एप्रिल महिन्यापासून 2025 पर्यंत बचत खाते उघडू शकतात. महिला आणि तरुणींना या योजनेसाठी आधार कार्ड झेरॉक्स आणि 2 पासपोर्ट साईज फोटोंची आवश्यकता लागेल. तसेच खात्यावर 50,000 रुपयांपेक्षा जास्त रक्कम भरणाऱ्या महिलांना पॅन कार्ड अनिवार्य असेल. महिला सन्मान बचत योजनेअंतर्गत एकदा खाते उघडल्यानंतर पुन्हा 3 महिन्यापर्यंत दुसरे बचत खाते उघडता येणार नाही. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.